युवाध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त श्री दत्तात्रय गंगाधर वाणी यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान युवाध्ये वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळा अहमदनगर येथे संपन्न अहमदनगर युवाध्ये वृत्तपत्राच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथील माऊली सभागृहात ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवाध्येय यांच्या वतीने दिल्या जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार श्री दत्तात्रय गंगाधर वाणी यांना प्रदान करण्यात आला त्यांनी वाचन प्रेरणा दिनानिमित्त दरवर्षी विद्यालयास एक हजार रुपया किमतीचे पुस्तके भेट दिली ग्रंथ दिंडी ग्रंथ प्रदर्शन याचे आयोजन केले छात्र ज्ञान प्रबोधिनी पुणे यांचे वाचन प्रकल्पासाठी प्रबोधन दूत म्हणून कार्य केले ज्ञान के वाचनालय व छात्र प्रबोधिनी तर्फे विद्यालयास दहा हजार रुपये किमतीची पुस्तके भेट मिळवून दिली महाराष्ट्र राज्य शैक्षणिक व संशोधन परिषद एस सी ई आर टी पुणे इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा मार्गदर्शिका लेखक सदस्य म्हणून कार्य केले अशा या शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक श्री भवनराव पोद्दार प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख श्री राजेंद्र दासरी ज्येष्ठ पत्रकार श्री भरत सुरसे तर प्रमुख उपस्थितीमध्ये युवा उद्योजक विपुल वाखरे नितीन एडके व युवा कवी अक्षय तेलोरे हे होते प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र दासरे यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय परिवाराला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देत पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमी स्मरण ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामे व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली दुसऱ्या प्रमुख पाहुणे श्री भरत सुरसे यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि या क्षेत्रात निपक्ष व निस्वार्थपणे पत्रकारिता करणे सध्या दुरापास्त झाले आहे यामध्ये भ्रष्टाचार बोकाळला आहे परंतु ध्येय मात्र अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर कार्य करत तेरा वर्षांपासून लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवत आहे याबद्दल संपादक श्री लहानू सदगीर यांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे असे सांगितले भाषणात ज्येष्ठ साहित्यिक श्री बबन पोतदार यांनी मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे पत्रकारिता एक व्यवसाय बनला आहे यात सत्यता तपासून कार्य करणे अत्यंत कठीण झाले आहे अशा सत्याच्या कसोटीवर ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निःपक्षपादी कार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपले मित्र परिवारासह राज्यभरातून उपस्थित होते तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालक प्रसिद्ध निवेदक आदिनाथ अन्नदाते यांनी केले युवा ध्येय टीमने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले